शहाद्यात पटेल रेसिडेन्सी नजीक तुंबळ हाणामारी, एकावर कोयत्याने वार, पोलिसांनी दाखवला खाकीचा हिसका. जुन्या रागाची सल मनात धरून शहरातील पटेल रेसिडेन्सी नजीक तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली. या हाणामारीत एकावर थेट कोयत्याने वार करण्यात आला. ही घटना काल दिनांक 23 रोजी रात्री 7 वाजेच्या सुमारास घडली. यावेळी प्रचंड गर्दी झाल्याने पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी खाकी वर्दीचा हिसका दाखवत गर्दीवर नियंत्रण मिळवताना घटनेस कारणीभूत असलेल्या विजय भामरे व सार्थक भामरे या दोघांना ताब्यात घेतले. त्यांना न्यायालयात हजर केले असता 28 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. जुन्या भांडणाची कुरापत काढून संशयित विजय भामरे व त्याचा मुलगा सार्थक याने जयवंत पाटील यांचा गळा आवळून ठार मारण्याचा प्रयत्न करताना कोयत्याने वार केला. या प्राणघातक हल्ल्यातून पाटील यांना अन्य युवकांनी मोठे धाडस करून वाचवल्याने मोठी दुर्घटना टळली. तरी या हल्ल्यात पाटील जखमी झाले आहेत. या घटनेमुळे पटेल रेसिडेन्सी परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत गर्दीवर नियंत्रण मिळवले. जयवंत पाटील यांच्या फिर्यादीवरून विजय भामरे व सार्थक भामरे या दोघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला असून त्यांची थेट पोलीस कोठडीत रवानगी झाली आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करत आहेत. Bedhadak Mi Marathi News, Sumit Girase.